नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री सायली देवधर व अभिनेता राघव यांची मुख्य भूमिका असलेली स्टार प्रवाहाची मालिका lagnachi bedi ही लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. ही मालिका गेल्या अनेक दिवसांपासून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करत आहे. या मालिकेतील सर्वच पात्रांनी प्रेक्षकांच्या हृदयात एक कायमचं स्थान निर्माण केलं आहे. मात्र नुकतीच या मालिकेच्या चाहत्यांसाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, lagnachi bedi ही मालिका येत्या काहीच दिवसात प्रेक्षकांचा कायमचा निरोप घेणार आहे. या मालिकेच्या जागी अभिनेत्री मृणाल दुसानीस हिची लग्नानंतर होईलच प्रेम ही नवी कोरी मालिका आता प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे आता lagnachi bedi या मालिकेच्या चाहत्यांना व यातील कलाकारांना मोठा धक्का बसला आहे. तर तुम्ही lagnachi bedi ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.